गाऊ आम्ही विठोबाचे नाम, एक गाऊ आम्ही विठोबाचे नाम.
आम्ही एक गाऊ आम्ही विठोबाचे नाम, एक गाऊ आम्ही विठोबाचे नाम, आणि काचे काम नाही आता, आणि काचे काम नाही आता, मोडून यावार सूक्ष्म मोडून यावाटा सूक्ष्म केला.
रामकृष्ण हरी Mauli. महाराष्ट्राच्या या मातीत सांस्कृतिक वारसा अगदी तळागाळापर्यंत पोहोचलाय आणि जर हे बघायचं किंवा अनुभवायचं असेल ना, तर वारीशिवाय पर्याय नाही. गेल्या वर्षी Jejuri जवळील लोणंदला आम्ही ही वारी अनुभवली आणि आम्हाला जणू या वारीचं, या वारकऱ्यांचं, या विठ्ठलाचं वेडच लागलं. आज परत तो दिवस आला. पण आज आम्ही वारी अनुभवायला जाणार होतो बारामतीजवळील असलेल्या फलटणला, कारण आज वारीचा तिकडे मुक्काम होता. भल्या पहाटे मी आणि सुमित निघालो पुण्याहून फलटणच्या दिशेने. वातावरण संपूर्ण ढगाळलेलं होतं. मध्येच कुठे कुठे जोरदार पाऊस चालू होता आणि या सगळ्यात विठ्ठलाचे गाणे गुणगुणत आणि रस्त्याने जाणाऱ्या वारकऱ्यांना जय हरी Mauli असा आवाज देत आम्ही पोहोचलो फलटणला.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की, Mauli ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
जय हरी Mauli. मागच्या वर्षी तुम्ही सगळ्यांनी आषाढी वारी पालखी सोहळा हा लोणंद गावामध्ये बघितला आणि त्याच वर्षाप्रमाणे आज आपण आलो आहोत फलटण या गावामध्ये. तुम्ही जे बघतायत माझ्या मागे हे सगळे तंबू आहेत. फलटण गावाचा परिसर आहे जिकडे या वारकऱ्यांना राहण्याकरता जागा करून दिलेली आहे आणि सगळ्या वारकऱ्यांच्या चेहऱ्यावर तुम्ही जर बघाल
तर फलटण गावापर्यंत ते आलेत, पण अजूनसुद्धा ते थकलेले दिसत नाहीत. त्यांच्या चेहऱ्यावर तोच उत्साह, तोच जोश आपल्याला दिसून येतोय. आजच्या दिवसभरात आपण या सगळ्या वारकऱ्यांबरोबर ही वारी, फलटण गावातला परिसर आपण फिरणार आहे आणि हा सगळा जल्लोष, हा सगळा सोहळा तुमच्या सगळ्यांसमोर या यूट्यूब ब्लॉगच्या मार्फत दाखवणार आहे. तर याचा आनंद घ्या. जय हरी Mauli.
सकाळचे 9 वाजलेले. वारकऱ्यांनी पुढच्या प्रवासाकरता लगबगीने तयारी करायला सुरुवात केलेली. मोरगावकडून फलटणमध्ये आम्ही प्रवेश केला. काल वारीचा इकडे मुक्काम असल्यामुळे फलटणमध्ये ठिकठिकाणी वारकऱ्यांना राहण्याकरता छान सोय केलेली होती. बऱ्याच ठिकाणी आपल्या आपल्या मंडळाच्या वाऱ्या ह्या फलटणपर्यंत पोहोचण्याच्या अगोदरच त्या वारकऱ्यांच्या जेवणाची जय्यत तयारी सुरू होती. झाडाच्या सावलीखाली काही Varkari आराम करत होते, काही Varkari छान गप्पा करत होते, तर काही Varkari हे आपले आपले तंबू लावण्यामध्ये मग्न होते.
हे जेवण जे बनतंय हे जवळपास 500 ते 600 लोकांकरता बनतंय. 9 दिवस झाले हे लोक 500 ते 600 लोकांचा स्वयंपाक दोघं टाईम बनवत आहेत. त्यांचे सहमित्र, त्यांचे Varkari मित्र सगळे त्यांना मदत करतायत या स्वयंपाकामध्ये. आणि हा जो आनंद आहे ना, हा अमूल्य आहे. एका झाडाखाली मस्त हे लोक स्वयंपाक बनवून आता एकत्र जेवणार आहे आणि हा आनंद उपभोगणार आहे.
फलटण गावातील वारीच्या मुक्कामाचं दुसरं ठिकाण म्हणजेच फलटण गावाच्या मध्यभागी असलेला कॅनल.
जय हरी Mauli. आज आषाढी वारी पालखी सोहळ्याचा 9वा दिवस. सगळे Varkari तरड गावातून आज फलटण गावी येणार आहेत. सकाळी 6 वाजता सगळे Varkari निघाले होते फलटण गावी यायला. तर सगळी Varkari पालखी कॅनलजवळ येऊन पोहण्याचा आनंद घेतात, कोणी त्यांचे कपडे धुत आहे. या सगळ्यांचा आनंद, यांचा उत्साह बघून मला एक ओवी आठवते. सुखा लागी जीवाशी तळमळ, तरी तू जावी पंढरीसी एक वेळ, मग तू सुखरूप होसी, सारे जन्माचे दुःख विसरोसी. या ओवीत सांगण्यात आलंय, ज्यावेळेस तुम्ही सुखाची तळमळ करत असता त्यावेळेस तुम्ही एकदा तरी पंढरीच्या वारीला जा. पंढरीच्या वारीला तुम्हाला सुख नक्की काय ते कळेल आणि तुम्ही या सुखरूपी आत्म्याला भेट द्याल आणि तुम्ही आयुष्यभरासाठी तुम्ही एक मोक्षच प्राप्त करून घ्याल. तुमच्या चेहऱ्याकडे बघून खरंच आयुष्यातला समाधान आणि आनंदाचा अर्थ काय ना हा नक्की कळतो. सगळ्यांना कसलीच काही काळजी नाही आहे, मस्त शांतपणे माऊलीच्या नादात मस्त पायी चालत चाललेत आणि प्रत्येक गोष्टीचा आनंद घेत आहेत.
आज या आषाढी वारीचा फलटणमध्ये मुक्काम आहे. माझ्या डाव्या हाताला जर तुम्ही बघाल तर फलटणमधलं एक छोटंसं मस्त कॅनल आहे, जिकडे सगळे Varkari इकडे फ्रेश होत आहेत, आंघोळ करतायत, काही Varkari हे पोहतायत आणि या कॅनलच्याच बाजूले वारी जाते, ती म्हणजे Pandharpur च्या दिशेने. आज फलटणमध्ये या वारीचा मुक्काम असल्या कारणाने माझ्या उजव्या हाताला फलटणमधले जेवढे मंदिर आहेत, जेवढे घर आहेत, त्या ठिकाणी स्वयंपाकाची जोरदार तयारी चालू आहे. इकडे सगळ्या वारकऱ्यांनी आंघोळ केली, फ्रेश झाल्यानंतर मस्त इकडे पेटपूजा करतील आणि Varkari हे मस्त आराम करणार आहे. आणि त्यानंतर पुन्हा एकदा हे Varkari त्याच उत्साहाने, त्याच आनंदाने परत Pandharpur च्या दिशेने रवाना होणार आहेत.
माझे नाव सदाशिव गुरुवे.
मुक्काम बेर्डी, तहसील Saswad, जिल्हा पांढुर्णा, मध्य प्रदेश. आम्ही निघालो आमच्या गावून 17 तारखेला. Alandi वर पायी चालत आलो आहे. Alandi हून Pandharpur ला आम्ही जाणार आहे. आम्हाला झाला आहे 7 वर्ष.
नमस्कार, मी शिवराज गवळी, राहणार उमाजी नाईक चौक, फलटण. तर आपण सगळ्यांचं सरसे स्वागत. आपण बघू शकता की फलटणमध्ये तुफान भाविकांची गर्दी वगैरे असते. जर वर्षी माणसांना राहायला सुखसुविधा सगळं ठीक ठीक असतं, जागेवर पाणी वगैरे. फलटणमध्ये भक्त सगळे असतात प्रॉपर. चालणारा कसलाही फलटणला वारकऱ्यांना चालायला कसलाही त्रास येत नाही. मी पुरातन विभागात आहे, काय अडचण नाही. काही कोणी उडी वगैरे मारली तर आपण त्याला बाहेर काढू शकतो. परत बघू शकता आपण की पाणी वगैरे जास्त आहे फलटणला, म्हणजे कॅनेल आहे, या कॅनेलच्या कडेला Varkari वगैरे आंघोळ करत असतात. ते कसं आहे, कोणी आत वगैरे गेला तर बाहेर काढायला आम्ही आहे. नमस्कार.
तर सकाळपासून जवळपास आम्ही 9च्या सुमारास फलटणला पोचलो होतो आणि 9पासून आम्ही फलटणच्या आजूबाजूचा परिसर आणि फलटण गावातला इकडचा परिसर सगळा शूट केला. वारकऱ्यांच्या प्रतिक्रिया आम्ही जाणून घेतल्या, वारकऱ्यांबरोबर वेळ घालवला. आता आज ॲक्च्युली पाऊस पण नाही आहे आणि खूप गरम होत आहे, ऊन पण प्रचंड प्रमाणात आहे. तर त्याच्यामुळे एका झाडाखाली आम्ही दोघेजण थांबलो होतो, इकडे गप्पा करत होतो की आता पुढचा प्लॅन कसा करायचा, कारण की दोन ठिकाणी वारी थांबली फलटणमध्ये. तर आता इकडची जी साईड होती ती सगळी शूट झाली आहे. आता आम्ही जाणार आहोत दुसऱ्या ठिकाणी जिकडे वारी आज मुक्काम करणार आहे, ज्या ठिकाणाला फलटणमधलं विमानतळ म्हणतात आणि तिकडे खूप मोठ्या मोठ्या वाऱ्या येतात, त्या सगळ्या आता शूट करायला जाणार आहे. पण त्या अगोदर थोडं झाडाखाली बसून थोडी विश्रांती घेत होतो. <laughs>
ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आता तरडगावावरनं निघाली आहे आणि ती 6 वाजेपर्यंत त्या विमानतळावर पोहोचेल, म्हणून आपण तिथे जाऊ. विमानतळाच्या अगोदर मग आपण आपलं बरंचसं शूट पण करायला मिळते.
हां, तेच.
चांगला स्पॉट असेल तिथे, चांगल्या प्रतिक्रिया मिळतील, चांगले शॉर्ट्स पण मिळतील.
आता जवळपास दिवस अर्धा लोटत आला होता, पण काही केल्या वारकऱ्यांची गर्दीही कमी होत नव्हती. जिकडे बघावं, ज्या ठिकाणी बघावं तिकडे आपल्याला फक्त आणि फक्त Varkari दिसत होते. जरा वेळ या झाडाखाली विश्रांती केली आणि त्यानंतर आम्ही पुन्हा निघालो फलटणमधील विमानतळाच्या दिशेने.
तर माऊली, आपण बघू शकतो महाराष्ट्र शासनाने वारकऱ्यांसाठी काही सुविधा इथे देण्यात आलेल्या आहे. तर या पूर्ण छताखाली आपल्याला वैद्यकीय सुविधा मिळतात, आपल्याला हिरकणी कक्ष पण दिला आहे आणि वारकऱ्यांना पाय दुखतात म्हणून मसाजसाठी मसाज सेंटर पण दिलेलं आहे. आणि ते विसाव्यासाठी सगळ्यांची सोय करण्यात आलेली आहे, जिथे Varkari वामकुक्षी घेऊ शकता आणि फॅन पण सगळी व्यवस्था करण्यात आली आहे. इथे ते झोपतात, आराम करतात आणि पुढच्या प्रवासासाठी तयार होतात.
नमस्कार, माझं नाव रसिका केरेकर. आम्ही आत्ता इयत्ता सेकंड इयर फिजिओथेरपीला आहोत. आमच्या कॉलेजचं नाव महालक्ष्मी कॉलेज ऑफ फिजिओथेरपी. आम्ही ह्या चरण सेवेसाठी आम्हाला महाराष्ट्र शासनाकडून ही एक छान अशी अपॉर्च्युनिटी भेटली आहे. तर आम्ही परवा लोणंद येथे आमची म्हणजे चरण सेवा ही निभावलेली आहे आणि आज फलटण इथे आमचा दौरा आलेला आहे. तर म्हणजे हा आमचा पहिलाच अनुभव आहे आणि जो की सगळ्यात उत्कृष्ट असा आहे, कारण का ह्याच्यामध्ये आम्हाला म्हणजे खऱ्या अर्थाने वारकऱ्यांची सेवा करण्याचा चान्स भेटलेला आहे.
म्हणजे जेव्हा Varkari आमच्यापाशी येतात की आमचे पाय दुखत आहेत, आमचे हात दुखत आहेत हे सर्व सांगत, आणि जेव्हा आम्ही त्यांना तेल लावून अशी थोडीशी मॉलिश वगैरे करून देतो, तेव्हा जो त्यांच्या चेहऱ्यावरती जी स्माईल येते किंवा मग ते जे आम्हाला जो आशीर्वाद देतात, त्याने असं वाटतं की मेडिकल प्रोफेशनला का आलो आहे, म्हणजे वर्थ it feel होतो.
म्हणजे खूप छान वाटलं जेव्हा वारकऱ्यांचे चेहरे पाहून ते असे छान बोलतात आपल्याशी, त्यांचंच कोणीतरी असल्यासारखं.
जय जय रामकृष्ण हरी Mauli. मुख्यमंत्री सहायता निधी कक्ष व धर्मादाय रुग्णालय मदत कक्ष यांच्या छत्रछायेखाली आपण फलटण येथे या जर्मन टेंटमध्ये चरणसेवा, आरोग्यसेवा आणि मोफत आरोग्य तपासणी अशा प्रकारचे विविध उपक्रम राबवत आहेत. वारकऱ्यांना जागृत करणे, आरोग्याविषयी त्यांना विविध प्रकारचे गोळ्या औषधं प्रोव्हाइड करणे आणि त्यांना थेट ह्या पॅन्डॉलखाली चरणसेवा देणे, की चरणसेवा हीच विठ्ठल सेवा, चरणसेवा हीच आपली आरोग्यसेवा आहे. आणि मुख्यमंत्री सहायता कक्ष हा रुग्णांसाठी सदैव दक्ष असतो, म्हणून आपण जिल्हास्तरावर विविध जिल्हा ठिकाणी मुख्यमंत्री सहायता कक्ष स्थापन केलेला आहे. वारीच्या अनुषंगाने आपण प्रत्येक ठिकाणी, जसं सातारा जिल्ह्याचा विचार केला तर फलटण असेल, बरडगाव असेल, तरडगाव, त्याचबरोबर लोणंद अशा प्रत्येक ठिकाणी मोठ्या प्रमाणाचा हा टेंट उभा केलेला आहे.
माझी पाय इथे लई दुखतात.
हा, मग Alandi पासून इथपर्यंत चालत आला का?
अहो हा, तिथं हो दुसऱ्या सोबती आहे तिथे आम्ही एकटे राहतो.
बर. हा,
आम्ही कोणाची संगत घेणार काही नाही, असं चालतो करत करत.
किती वर्ष झालं वारी करताय?
बापू मला 88 वर्ष झाले बा.
88.
हो
आणि किती वर्षापासून चालू केली वारी?
बापा बापा, मला कळत नाही, त्या लेकराला लहान होतं मी.
म्हणजे 50-60 तर वर्ष झाले म्हणायचं.
नाही झाले 50 ला कसं ऐकलं.
मग पांडुरंग वाट बघतोय काय?
हा नाही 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 नाही, बघते मी, जबान बोलत आहे तुम्ही बरोबर सतनाम येते.
हा, आलेत आलेत आलेत, थोडे दिवस राहिलेत. हा, आता काय अंग मोकळं झालं का पटापटा पुढचा टप्पा उरकतोय?
आता अंग मोकळं दिसा त्याला अंग मोकळं झालं.
हा, ठीक आहे.
सेवा कशी वाटली आमची?
हा, तुमची सेवा काय अंतच लागत नाही फार.
सेवा कशी वाटली?
तुमचे तुम्हाला सगळे वारकरी, तुम्हाला तुम्हाला सगळं आमचा भरपूर आशीर्वाद आहे.
आवडली ना? Okay okay.
हा, धन्यवाद धन्यवाद.
हा तुम्हाला.
Pandharpur आत जाऊनच विठ्ठल भेटतो असे नाही, तर ते वारकऱ्यांची सेवा करून असं त्यांचे त्यांच्या सुखदुःखात सहभागी होऊन विठ्ठलाची सेवा आम्हाला भेटते.
तर सरकारद्वारे खूप दिवसांपासून एक वारकऱ्यांसाठी एक योजना आणि कार्यक्रम राबवला जात आहे, तेच म्हणजे चरणसेवा. आपल्या देव हा पंढरपुरीमध्ये जाऊनच विठ्ठल मिळत नाही, तर विठ्ठल हा प्रत्येक माणसामध्ये आहे, वारकऱ्यांमध्ये आहे. तर त्यांचीच सेवा करण्यात, त्यांची चरणसेवा करण्यातच आपल्याला लाभ आहे.
तर जसं आम्हाला पालखीमध्ये जाता येत नाही का, तर खूप वारकऱ्यांची इतकी गर्दी असते वगैरे वगैरे, आणि त्याच्यानंतर जर ह्यांची आपण सेवा केली तर त्यातच आपण विठ्ठल बघू शकतो. तर असं काही कंपल्शन नाही आहे की पालखीच्या तिथे जाऊनच आपल्याला पाया पडूनच त्यांना सगळं आपण म्हणजे आपल्याला दर्शन वगैरे मिळेल, तर ह्यांच्याच रूपामध्ये पण आपल्याला विठ्ठल दिसू शकतो.
हे सगळं सगळं खूप अद्भुत आणि आश्चर्यकारक होतं. अरे वारी आणि विठ्ठल म्हणजे काय, तर निस्वार्थ केलेली सेवा, पावलोपावली नामाचा गजर आणि भक्तीचा झरा. पोटासाठी नाही तर आत्म्यासाठी ही चाललेली वारी. एकरूप झालेला भक्त आणि देव यांचा एक अद्भुत संगम. Vithuraya च्या दर्शनासाठी न थकता चाललेली एक आंतरिक यात्रा. वारी म्हणजे प्रेम, श्रद्धा आणि निस्वार्थ सेवेचं जिवंत रूप.
पहाटे 5 वाजता निघाल्यानंतर 7 वाजता आम्ही बारामतीच्या आसपास एक नाश्ता केला. नाश्ता केल्यानंतर आता 1:30 वाजले दुपारचे. खूप भूक लागली होती. शूट करून इकडे तिकडे जाऊन आम्ही जवळपास 4-5 किलोमीटर फिरतोय. चांगलीच भूक लागली होती. माझ्या पुढे जात असताना आम्हाला एका ठिकाणी सेवा दिसली, तिथे ते साबुदाणा खिचडी देत होते. मग आम्हाला साबुदाणा खिचडी खावं वाटली. आता आम्ही बसलो एका ठिकाणी मस्त शांतपणे साबुदाणा खिचडीचा आस्वाद घेतोय.
तर आम्ही इकडून बाजूतून रोडवरून जात होतो आणि इकडे खाली आम्ही जेवायला बसलो होतो, म्हणजेच साबुदाणा खिचडी घेतली आणि तिकडे जेवण करत होतो. पण बाजूला बसलेले जे गृहस्थ होते तर ते आम्हाला इकडे वरती घेऊन आले आणि अशा सुंदर फॅमिलीबरोबर, कुटुंबाबरोबर आमची ओळख झाली. त्यांनी आम्हाला पोटभर जेवायला दिलं, आम्ही त्यांच्याशी गप्पा केल्या. तर एकंदरीत हे खूप छान वाटलं. म्हणजे तुमचं काहीही असं ओळख नसताना सुद्धा तुम्हाला एक आपुलकीचे लोकं भेटतात आणि हे लोकं 1-2 वर्षापासून नाही तर पिढ्यानपिढ्या यांची ही जी सेवा आहे ही नित्यनियमाप्रमाणे चालू आहे आणि खूप सुंदर वाटलं. म्हणजे इकडे येऊन खूप छान वाटलं यांच्या सगळ्यांशी गप्पा करून.
तुम्ही किती लोक आहे आता?
आम्ही 40-50 लोक
दरवर्षी किती असतात?
थोडे आता एवढी नाही, थोडी कमी. हां,
दरवर्षी किती असतात तुम्ही?
100 150. आज पहिले 200 होते, त्याच्यातून कमी झाले, आता 50 वर राहिले.
लेडीज जेंट्स दोन्ही पण?
लेडीज आहो, लेडीज बसल्या, लेडीज होत्या,
किती लेडीज किती जेंट्स आहे?
लेडीज 100 होत्या.
बापरे,
डोके सेंटर सामान थैले आपल्या जवळ उतरल्या, गाडी गिडी काय नाही.
गाडी नाही आहे?
नाही, हो हो,
स्वतः घेऊन फिरतो सामान एवढं? बापरे, एखादा प्रत्येकाचा एखादा टेम्पो तरी असतो भाऊ.
नाही आमच्याकडे काहीच नाही,
एवढे सामान वगैरे घेऊन फिरतात, जड वय थोडंसं
सगळं आपलं स्वतःच घरी, काहीच नाही. जड आपलं कपडे घालायचे, काय पुढचे सामान बस
हात पांघरायला अंथरूण पण काहीतरी असं ना.
हा बस बस ते सोबत.
इकडे पोटभर जेवण आटोपलं आणि त्यानंतर आम्ही निघालो फलटणमधील विमानतळाच्या दिशेने, जिकडे ज्ञानेश्वर माऊलींची पालखी आज मुक्काम करणार होती.
तर आपण आता जिकडे आलोय हा आहे फलटणमधला विमानतळाचा परिसर. तर हा संपूर्ण परिसर जवळपास 300 एकरचा आहे आणि हा परिसर आता या वारीसमोर छोटा वाटायला लागला आहे. याचं कारण असं आहे, संपूर्ण माझ्या आजूबाजूला तुम्ही जर बघितलं तर सगळीकडे तंबू लागलेत, Varkari यायला सुरुवात झाली आहे आणि इकडच्या काही वारकऱ्यांनुसार प्रत्येक वर्षी इकडे जवळपास 5 ते 6 लाख Varkari येऊन राहतात. तर हा एवढा मोठा परिसर संपूर्ण वारकऱ्यांनी भरला जातो.
रोज हजार आणि 5 ते 6 लाख भाविक येतील की. लोक यायला खूप वेळ आहे. 6च्या दरम्यान पालखी येईल आणि अजूनही लोक यायचे आहेत ना. सावलीला बसलेल्या असते, ऊन लय लागतंय, त्यामुळं कोण सावलीला कोण जेवून झोपलेला असतोय. कुठं ते आम्हाला गावना म्हणूनच बसलो या.
आपण आता क्रांतिगुरू महात्मा फुले चौकात उभं आहे. थोड्याच वेळात ज्ञानेश्वर महाराजांची पालखी या मार्गाने मार्गस्थ होणार आहे. तुम्ही बघू शकता प्रचंड जनसमुदाय इथे महाराजांच्या पालखीच्या दर्शनासाठी आतुर झाला आहे. पोलिसांनी ऑलरेडी याचं नियोजन करायचा प्रयत्न चालू केला आहे. सगळ्या गाड्या, सगळे वाहनं आहेत ते इथनं जाऊ देत नाही. आता महाराजांची पालखी अर्ध्याच तासात या मार्गाने येणार आहे. आपण आता थोड्याच वेळात त्याचं दर्शन घेऊया.
आणि शेवटी तो क्षण आला ज्याची सगळे आतुरतेने वाट पाहत होते. माऊलींची पालखी आली रे असा आवाज आसमंतात घुमला आणि क्षणार्धात सगळ्यांचे डोळे पालखीच्या दिशेने वळले. सर्वप्रथम मानाचा अश्व आला. त्याचे दर्शन घेताच अंगावर रोमांच उभे राहिले. त्या मागोमाग एकामागून एक पालख्या यायला सुरुवात झाली. वारकऱ्यांचा गजर टाळ मृदुंगाच्या निनादात आसमंत न्हावून निघाला. मृदुंगाच्या ठेकाशी जुळलेली पावले भक्तिभावाने थरथरत होती आणि त्या गर्दीत एक गूढ शांतता अनुभवायला मिळत होती. तेवढ्यात समोरून आली माऊलींची पालखी. क्षणभर सगळं थांबलं. वेळही जणू स्थिरावलेली होती. ज्ञानोबा माऊली तुकारामचा जयघोष गगनात घुमला आणि आभाळात भक्तीचे थेंब बरसू लागले. पालखी पाहताच डोळे पाणावले आणि हृदय अगदी भरून निघालं. अंगावर शहारा आला आणि मनात भक्तीची लाट उसळली. तो क्षण काही शब्दात न मावणारा होता. हे दर्शन म्हणजे आयुष्यातला सर्वोच्च क्षण वाटायला लागला. क्षणभर सगळं विसरून मन त्या दर्शनात हरपून गेलं. पालखी नजरेआड गेली, पण समाधान मात्र मनात खोलवर रुजलं आणि शेवटी असं वाटलं की आज खरंच मन तृप्त झालं.